तोच राज्यात राबवला जा सॉरी जिल्ह्यात राबवला जाणार आहे का मी आत्ताही सांगितलं तुम्हाला ते नेते आहेत हो। ते बोलू शकतात पद्धतीने ते बोललेले आहेत परंतु मी एक पक्षाचा पदाधिकारी कार्यकर्ता म्हणून तुम्हाला आज इथं सांगतो भविष्यामध्ये ज्या काय प्रसंग येईल जी काही व्यक्तीच्या बाबतीतून आमची चर्चा पूर्ण होईल त्याच्यामध्ये आम्ही समोर जायला तयार हो। आहोत आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये पूर्ण ताकदीनं जर का उद्या युती नाही झाली तरी सुद्धा आमची पूर्ण जिल्ह्यामध्ये तात्काळ शंभूराज देसाईना टोला लागावला आहे की तुम्ही पाटणमध्ये जे अनुकरण करताय जिल्ह्यात जे अनुकरण करताय साहेबांनी कर देसाई साहेबांनी प्रश्न केलेला आहे की जिल्ह्यामध्ये आमच्या पदाधिकाऱ्यांना आमच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे त्यांना सन्मान मिळाला पाहिजे सन्मानपूर्वक जर गोष्टी असतील तर पुढे द्यायचे जर आमचा सन्मान होणार नसेल तर आम्ही स्वतःच तयारी आमची आमची भाजपने करामध्ये सन्मान ठेवलेला नाहीये असं मी म्हणत नाही नाही चर्चा आहे चर्चा आम्ही आमच्या पक्षाची भूमिका नाही पण मला तुमच्या बरोबर आहे शिवसेनेचा कार्यकर्ता तुमच्या बरोबर आहे मग तुम्हाला कराड नगरपालिकेमध्ये किंवा इतर नगरपालिकांमध्ये निर्णय घ्यायला वेळ काय लागतोय तर तुमचे मित्र पक्ष तुमच्याशी सन्मानानं वागत आहेत असं तुम्ही म्हणताय तर तुम्ही का निर्णय घ्यायला वेळ लावताय बघा मी असं म्हटलं नाही आम्ही काय म्हटलंय की जिथं जिथं आम्हाला सन्मानपूर्वक वागणूक मिळेल आमच्या पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना न्याय मिळेल त्या त्या ठिकाणी युती होईल ज्या ठिकाणी मिळणार नाही त्या ठिकाणी आम्ही आमच्या पद्धतीनं आम्ही ताकदीने लढू विषय येतच नाही मित्रपक्ष अजित पवार जे आहेत अजित पवारांचा त्यांना आमची आमची महायुती आहे महायुतीमध्ये आम्ही तिन्ही पक्ष एकत्र आहोत ज्या ज्या ठिकाणी प्रत्येकाची वेगवेगळी ताकद आहे काही ठिकाणी आमची ताकद आहे काय दुसऱ्या ठिकाणी त्यांची ताकद आहे ते आम्ही समन्वयानं या विषयाचं का ओके ओके कराड शहराच्या प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आज एक मेळावा होता आणि या मेळाव्याच्या पक्षाची भूमिका मी तुमच्यासमोर मांडलेली आहे आदरणीय एकनाथजी साहेब असतील देवेंद्र फडणवीस साहेब असतील अजितदादा असतील यांच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये युटीच्या माध्यमातून हे सर्व इलेक्शन मला आपल्याला समोर द्यायचे आहेत असं सूचना आहे परंतु जिल्ह्या जिल्ह्यामध्ये त्या त्या लेवलला बसून बैठका चालू आहेत आज आपल्या सातारा जिल्ह्याची पूर्ण जबाबदारी पालकमंत्रीमधून आदरणीय शंभराज देसाई यांच्याकडे त्यांनीसुद्धा या युतीच्या बाबतीत एक बैठक घेतली बी जे पीचे आमदार होते आमचे आमदार होते स्वतः पालकमंत्री होते त्यांच्या लेवल एक बैठक झालेली आहे आणि ही चर्चा आमची पुढं चालू आहे परंतु ज्या वेळेला कराड शहराचा विषय आला आणि या कराड शहराच्या विषयामध्ये आमच्या पक्षाच्या माध्यमातून पक्षाचं उमेदवार मी राजेंद्रसिंग यादव यांचं नाव पुढे केलं आहे आणि ते फायनल नाव आहे की आमच्या पक्षातून एकच उमेदवार असला तर असणार तो राजेंद्रसिंग यादव आता सर्वच राज्य मित्र पक्ष जे आहेत ते त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी चिन्हावर लढण्याचे संकेत स्पष्टपणे आहेत मग शिवसेना का माग राहिली की आम्ही पक्षाच्या चिन्हावर लढलो का स्थानिक आघाड्यांनाच हे एक बघा जोपर्यंत पक्षाच्या जोपर्यंत भूमिका स्पष्ट होत नाही जो जोपर्यंत आमची चर्चा चालू आहे जोपर्यंत बैठका आमच्या चालू आहेत तोपर्यंत आम्ही असं कुठलंही तुम्हाला स्पष्टपणे बोलू शकत नाही परंतु आमची पक्षाची भूमिका आहे प्रत्येक पक्षाला अधिकार आहे प्रत्येक कार्यकर्त्याला अधिकार आहे पक्ष वाढवण्याचा त्यामुळं येणारं इलेक्शन आम्ही शिवसेने धनुष्यबाणावरतीच लढणार आहोत ही तर स्पष्ट आहे परंतु पक्षाची जोपर्यंत भूमिका आमची स्पष्ट होत नाही की युती आम्ही कुठल्या माध्यमातून करतो आहे कशी करतो आहे तोपर्यंत आम्ही तुमच्या प्रश्न उत्तर तुम्ही शकत नाही मला तेच विचारायचं नाही तुमचे मित्र असलेले भाजप हे सरळ सरळ थेट माध्यमांमध्ये सांगू गेला जरा शो बाळाचा आहे आणि आम्ही आमच्या पक्षनेतृत्वाना सांगितलं आम्हाला चिन्हावरती आम्ही लढणार आहे मग तुमच्याबरोबर चर्चा करायची बुरा जे तुम्ही आज आहे आज एक सांगतो तुम्हाला जरी आमच्या परीक्षेमध्ये तरी सुद्धा त्यांची ज्या काय जागा असतील त्या जागेवरती त्यांच्या पक्षाच्या चिन्हावर लढतील परंतु आमची जिथं जागा, लेखे लेखे जागा। ना। ना तो तो आहे आमची उमेदवार तिथं आम्ही धनुष्यबानावरतीच लागणार आहोत ना सर्व लागणार भाजपच्या त्यांचं बघा आता नेते आहेत त्यांच्या लेवलला ते गुन्हे असतील पक्षाचा कार्यकर्ता आहे संपर्क म्हणून या सातारा जिल्ह्याची धुरा सांभाळत आहे मला काय बोलताना काही गोष्टीचं मर्यादा आहे जोपर्यंत आमच्या पक्षश्रेष्ठींच्या बैठका पूर्ण होत नाहीत तोपर्यंत असा आम्ही शिवरायाचा नाराजी शिकत नाही परंतु तशी वेळ आलीच तर पूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये स्वतंत्रपणे लढण्याची आम्ही पूर्ण तयारी केली आहे शिवराळाजींनी काही वेळापूर्वीच सांगितले आहे पाटणची ज्या पद्धतीनं निवडणूक होणार आहे ज्या पद्धतीनं भाजपला कराड शहरातील नगर परिषदेच्या सार्वजनिक निवडणुकीच्या आदर्शात पदाधिकारी त्याबरोबर प्रमुख कार्यकर्त्यांच्या शहरातील मेळाव्या या ठिकाणी आयोजित केला होता त्या मेळाव्याच्या अनुषंगानं योग असलेलं सार्वत्रिक निर्बंध केला कार्यकर्त्यांनी कशा पद्धतीने साभार जावं त्या संदर्भातली भूमिका मांडण्यासाठी आज ठिकाणी या हा मेळावा पार पडला आज या ठिकाणी शिवसेनेला नगराच्या शाळासाठी या ठिकाणी जे उमेदवारी या ठिकाणी जे सगळे मंडळी जे आहे त्याच्या आशिवान त्या गेलं तर आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब असतील आदरणीय पालकमंत्री शंभराजी साहेब असतील असतील माध्यमातून कला शहराला शेकडो कोटींचा हे ठिकाणी त्यांना घेऊन या ठिकाणी काम हे शहरामध्ये चालू आहे इथून सुद्धा शहरातील लोकांनी एक चांगल्या विचाराला चांगल्या विकास करण्याला संधी द्यावी येणाऱ्या पाच वर्षामध्ये कराड शहराचा विकासाची गंगा विरुद्धपणे वाहताना या ठिकाणी कृष्ण बैठकासारखे दिले आणि कराड शहराला पुढच्या पुढच्या वर्षीच्या इलेक्शनमध्ये शेवट विकास हे निरंतर चाललेले साधन असतं परंतु त्यामध्ये सुद्धा यामध्ये कोणतंही काम मोठं या ठिकाणी शिव्हत राहणार नाही अशी या ठिकाणी मी आशा व्यक्त होतो या भोगा असलेल्या निवडणुकीच्या माध्यमातून त्या करारशाला चौकशी त्यांनी या नावाचं गावमान तपासण्याची या ठिकाणी आम्ही तुम्ही शिवसेनेकडून शिवसेनेच्या चिन्हावर निवडणूक लढवणार आहात का यसवंत आघाडीच्या बॅनर करता या संदर्भामध्ये आमचे वरिष्ठ निर्णय घेते आज शिवसेना आमची आहे ते आज शिवसेना प्रत्येकाला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे त्या पक्ष वाढवण्याच्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी आम्ही निर्णय घेतो आहे आता मगाशी आमच्या संपर्क कुटुंबांनी सांगितलं वरिष्ठ पातळीवर आमचे निर्णय चालू आहे त्या संदर्भात आघाडी कोणाबरोबर असेल तेच सांगतो आपल्याला की आघाडी कोणाबरोबर असेल या संदर्भामध्ये आमच्या वरिष्ठ पातळीवरचे आमचे वरिष्ठ नेते या ठिकाणी चर्चा चालू आहे वेळी आम्हाला ते त्या संदर्भामध्ये सूचना करते त्या पद्धतीने निवडणुकीला सामोरं जायची आमची तयारी आम्ही केलेली आहे कोणावर नाही मुळामध्ये संपूर्ण एकतीस जागा नगराध्यक्षपद ह्या ठिकाणी आमचे सर्व उमेदवार तयार आहेत आणि निश्चितपणे निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी आम्ही सचिव भाषणात उल्लेख केला विनू शकणार मी जनरल सांगितलं की गावाचा कारभारी जर चांगला नसेल तर कारभार कसा होतो रोप नाही जनरल उदाहरणार आहे असं काय जनरल उदाहरणार सत्ताधारी आता गेले चार वर्ष प्रशासक आहे घटक आहे त्यापैकी कोणता मी जनरल एक उदाहरण दिलं की गावाचा कारभार करणारा जर चांगला नसेल तर ते काय होऊ शकतं गावाचं Okay, thank you.